मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत सिंहगडला आणि इथे आम्ही बॅग वगैरे ठेवलेले आहेत, पार्किंग केलं. इथं पार्किंगची जी पार्किंगची जी फी आहे ना पन्नास रुपये आहे.
थेट बसू का? दर बॉटल घेतील आपल्या पाणी.
सो मित्रांनो, फायनली आम्ही सिंहगडावरती चाललो आहोत. ते पोलीस चौकी आहे, तिथे आम्ही पन्नास रुपये देऊन पन्नास रुपये ते प्रवेश फी आहे. या जंगलामध्ये तुम्हाला खूप प्रकारचे पक्षी बघायला भेटतील. हां, आणि घाटाच्या बाजूच्या असं रेलिंग वगैरे केलेलं आहे, बोर्ड वगैरे लागलेलं आहे. खूप असा खतरनाक घाट आहे हा, खूप डेंजर असा घाट आहे. या एरियामध्ये दरड कोसळण्याची खूप शक्यता आहे. कृपया सर्वांनी काळजीपूर्वक गाडी चालवावी. इकडचा नजारा बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा नजारा आहे. चारी बाजूला डोंगर डोंगर आहेत आणि तिकडे पलीकडे सिटी आहे. सिंहगड, सिंहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि या सिंहगडाला भेट देण्यासाठी आम्ही आता वरती चाललो आहोत. सो मित्रांनो, फायनली घाट रस्ता चालू झालेला आहे आणि वाकडे तिकडे वळणं सुद्धा आहे सुद्धा आहेत. या वळणांमध्ये ॲक्सिडेंट होण्याची शक्यता खूप आहे, त्याच्यामुळे बाईक कार व्यवस्थित चालवावी. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत, वाजलेले आहे दुपारचा आणि आता मी सिंहगडावर थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. तिथे जाऊयात, तिथे गेल्यावर तुम्हाला थेट भेटूयात. सिंहगडावर जाताना खूप असा डेंजर घाट लागतो, तो म्हणजे हा डेंजर घाट. हा, सुंदर घाट पण आहे हा, तितकाच भयानक आहे. दरड वगैरे कोसळू शकते इथे कधी पण. आणि या एरियामध्ये चित्ता आढळतो. इथे बोर्ड पण दिलाय, पुढे दरड कोसळण्याची शक्यता आहे. चला, थोड्याच वेळात आपण सिंहगडावर पोहोचणार आहोत. चला भेटूयात सिंहगडावर पोहोचल्यावर. फायनली आम्ही सिंहगडावर पोहोचलेलो आहे आणि ते बाईक पार्किंग लावलेली आहे. पूर्ण जागा आहे पार्किंगसाठी, पार्किंग लावलेली आहे. सर्वांनी गाड्या पार्किंग लावलेल्या आहेत आणि तिकडे आपल्याला जायचं आहे.
कसला जास्त
तर पार्किंगला लावलेली आहे गाडी आणि आपल्याला या दिशेने जायचं आहे पुढे. सो आता इथे गुलप्यांची पार्टी चाललेली आहे.
ज्याचं त्यांनी पैसे देणं घ्या.
सो फायनली आमची सिंहगडाकडे जाण्यासाठी
मला सांगा ना तुम्ही, आपण पन्नास रुपये इथं आलो आणि तिथं आपल्याला वीस रुपये चढायला लागला बॅगे ठेवून.
ट्रेक सुरू झालेला आहे आणि आपल्याला चांगला रस्ता लागलेला आहे.
माझ्या माझ्या कृपाने पाया पडा.
बघू रे पाय, ते बुटा घातलं ना.
रस्ता एकदम भारी आहे.
काढतो.
वरती असा खडक वगैरे आहे, खडक वगैरे आहे आणि सर्वजण गुल्फ्या खात चाललेले आहेत. माझ्यातर्फे त्यांना गुल्फीचे आम्हाला फायनली पायऱ्या लागलेल्या आहेत.
सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव हे कोंढाणा असे होते. या किल्ल्यावर दौतिक ऋषींनी तपश्चर्या केली होती, म्हणून या डोंगराला कोंढाणा असे नाव पडले. पूर्वी हा किल्ला महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या ताब्यात होता. सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे तीस दरम्यान मोहम्मद तुघलक यांनी हा किल्ला कोळी समाजाकडून जिंकून घेत आपल्या ताब्यात घेतला. पुढे पुणे प्रांतासोबत हा किल्ला आदिलशाहीत म्हणजे शहाजहाकडे आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सिंहगड किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आदिलशाहीत शहाजीराजांना कटकारस्थान करून अटक करण्यात आली तेव्हा त्यांच्या सुखरूप सुटकेसाठी शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत आदिलशाहीला सुपूर्द केला. सो मित्रांनो, ही आहे सदर. सदर बघून झाल्यानंतर आता आम्ही थोडे पुढे जाणार आहोत, तुम्ही बघू शकता.
तर आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे काय ते आपण बघूयात. आता आपण तोफखाना बघण्यासाठी चाललो आहोत इकडे.
मित्रांनो, आपल्याला असे वेगवेगळे बोर्ड बघायला भेटतील, ते तुम्ही बघू शकता आणि पूर्ण माहिती मिळवू शकता.
घोड्याची पागा बघण्यासाठी आपल्याला या छोट्याशा नळीमधून जायला लागेल.
आता मी घोड्याची पागा बघण्यासाठी आतमध्ये चाललो होतो. आता फायनली आतमध्ये पोहोचलो आम्ही. तुम्ही बघू शकता की किती खूप अशी मोठी अशी जागा आहे. या जागेचा उपयोग घोड्यांना बांधण्यासाठी केला जात असे त्या काळामध्ये. आता मी थोडं पुढे जाऊन बघणार आहोत अजून पुढे किती जागा आहे ती. सो आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
आता इथं आहे
तुम्ही बघू शकता.
तर ही जी जागा आहे ना, या जागेला घोड्याची पागा असे म्हणतात. इथे पूर्वीच्या काली घोडे बांधायचे आणि त्यांना पाणी पिण्यासाठी त्यांना पाणी पाणी पिण्यासाठी इथे डबकेसुद्धा आहेत. इथे सर्व ठिकाणी घोडे बांधायचे. सो आता आपण इथून जाऊयात पलीकडे. चला, let's go. इथं आपल्याला मोठी कुंड बघायला भेटेल. खूप मोठी कुंड इथे, एवढी मोठी अशी कुंड आहे. तिकडे खाली खोल पण आहे. इकडे अजून एक कुंड आहे आणि त्याच्यामध्ये घाण आहे. हाच तो तानाजीचा कडा. याच जागेवरून आपले मावळे वरती चढले होते सिंहगडावरती. आणि सो मित्रांनो, तिकडे आपल्याला दिसत असेल ना, तो आहे राजगड आणि हा आहे तोरणा. इकडे समोर बुरुज आहे ना, तिथे तानाजी मालुसरे यांचा हात तुटला होता. चला आपण तिथं जाऊयात.
सुटका झाल्यानंतर शिवरायांनी पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले परत घेण्यास सुरुवात केली. कोंढाणा परत स्वराज्यात आणण्याची आई जिजाऊंची इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी प्रयत्न चालू केले. कोंढाणा घेण्याची जबाबदारी शिवरायांनी तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली आणि चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी किल्ल्यावर लढाई होऊन किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. या लढाईत मात्र तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. सोळाशे एकोणनव्वद नंतर मुघलांनी जिंकून घेतलेला हा सिंहगड परत सोळाशे त्र्याण्णव दरम्यान स्वराज्यात आला. इसवी सन सतराशे मध्ये छत्रपती राजाराम महाराज सिंहगडावर वास्तव्यास असताना तीन मार्च सतराशे रोजी त्यांचा सिंहगडावर मृत्यू झाला. पुढे सतराशे तीन मध्ये औरंगजेबाने ताब्यात घेतलेला हा किल्ला अठराशे अठरा मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. प्रकारे हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉन तिथे दाबायला विसरू नका. तर आता भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
सो मित्रांनो, हा ब्लॉग मी आता इथंच संपवतो, कारण पूर्ण सिंहगड किल्ला बघून झालेला आहे. भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.